नमस्कार. काकूचं माहेरपण. लेखक - आशिष संगई. अभिवाचन - अनुराधा कर्वे. एका भीषण अपघातात स्वराचे आईवडील गेले आणि त्याच स्कूटरवर दोघांच्या मध्ये बसलेली त्यांची आवडती एकुलती एक स्वरा साधं न खरचटताही वाचली. याला दैवयोग नाहीतर काय म्हणावं. पाचवीतल्या स्वराला हा धक्का सहन करायला दोन तीन महिने जावे लागले. तिच्या आईच्या माहेरचं कुणीही नव्हतं. तिला समज येण्या अगोदरच एकामागोमाग एक आजी आजोबाही वारले होते. आता स्वरा अनाथ झाली होती. अशात तिची काकू तिला सांभाळण्यासाठी तयार झाली. काकूंनाही दोन मुलीच होत्या. जाई स्वरापेक्षा एक वर्ष लहान, तर जुई तीन वर्षांनी लहान. दिसायला त्या दोघी बहिणी नावाप्रमाणेच सुरेख, नाजूक आणि स्वरापेक्षा वरचढच होत्या. त्या मानाने सावळ्या स्वराची शरीरयष्टी मजबूत होती. हळूहळू तीन चार महिन्यात स्वरा त्यांच्या घरी रुळू लागली. तिच्या काकूचा स्वभाव फार फटकळ आणि स्पष्टवक्ता. तिला एखादी गोष्ट पटली नाही तर त्याच्या अगदी तोंडावरही बोलणार. मुलींकडूनही कुठली चूक घडली तर ती स्वरावरच काय, पण तिच्या मुलींवरही ओरडायची. विशेषतः स्वरावर ओरडताना तिची जीभ जास्त धारदार व्हायची. काकूंच्या दोन मुलींसोबत स्वराही काकूला आई म्हणून हाक मारायला लागली. स्वरा सातवीत असतानाची गोष्ट. पाच मेचा तो दिवस. स्वरा शाळेतून घरी आली. रिझल्ट घेऊन आली. जात्याच हुशार असलेल्या जाईजुई नव्वद टक्क्यांवर मार्क्स घेऊन पास झाल्या होत्या, पण स्वराला अवघे साठ टक्के मार्क होते. चौथी पाचवीपर्यंत नव्वद टक्के घेणारी स्वरा आता माघारत होती. हे पाहून आज स्वरावर तिची काकू जाम उखडली. स्वराला तिने सुनावलं, आजपासून मला आई म्हणायचं नाही, मला तू काकूच म्हण. स्वरा रडवेली झाली. तिनं विनवणी करूनही काकू ठाम होती. प्रथम तिला काकू म्हणणं जड गेलं, पण नंतर तेच अंगवळणी पडलं. पण काकूंबद्दल तिच्या मनात आढी बसली ती कायमचीच. स्वयंपाकघरातील प्रत्येक कामात काकूंनी तिघींना ट्रेन बनवलं होतं. कलागुणांना वाव द्यायला पण काकू सतत अग्रेसर होती. जाईचा गळा छान होता, तिला गाण्याचा क्लास, तर जुईला तिनं हार्मोनियमचा क्लास लावून दिला होता. पण स्वराला तिने सरळ कराटे क्लासमध्ये घातलं. निमित्त झालं तिच्या कंपास चोरी होण्याचं. वर्गातून तिचा कंपास चोरी झाला.
सायंकाळी घरी येऊन तिनं काकूंना सांगितलं आणि हेही सांगितलं की तिच्या वर्गातल्याच एका श्रीमंत मुलीला तिचा कंपास दप्तरात टाकताना बघितलं. मग तू बाईंना का नाही सांगितलं असं काकूंनी विचारताच ती रडायला लागली. त्या मुलीनी स्वराला धमकी दिली की हे तू कुणाला बोललीस तर माझ्याशी गाठ हे लक्षात ठेव. बस, स्वरा घाबरून चुपचाप घरी परतली. काकू तिला म्हणाली, काय पुचाट आहेस ग, अगं एवढी तगडी मुलगी तू, तिला काय घाबरतेस? उद्या जर कंपास घरी आला नाही ना तर तुझी काही खैर नाही, लक्षात ठेव. आणि दुसऱ्या दिवशीपासून तिची रवानगी कराटे क्लासमध्ये झाली. सोबत तिला इंटरेस्ट आहे म्हणून टेबल टेनिसचं कोचिंगसुद्धा सुरू झालं. काका तर काय आपण बरं की आपलं काम बरं असं वागत. काकू खंबीर असल्यामुळे ते घरातील बाबी काकूवर सोपवून मोकळे होत. त्यांचा ठाम विश्वास की काकू जे काय करेल ते भल्यासाठीच. स्वराची एक लांबची मावशी शिवानी तिला मध्ये मध्ये भेटत असे. ती स्वराला नेहमी काकूच्या वागणुकीबद्दल खोदून खोदून विचारत असे आणि नेहमी स्वराच्या मनात काकूबद्दल किल्मिष भरून देत असे. काकूंना तर ती अजिबात आवडत नसे, पण स्वराची एकुलती एक नातेवाईक म्हणून ती जास्त बोलत नसे. पण कित्येकदा ती येऊन गेल्यानंतर स्वराचा मूड बिघडतो हे बघून उखडत असे. काकूंनी तिचं बारसं केलं होतं. तिला त्या शिवानी न म्हणता भवानी म्हणत असत. हां स्वरा, काय म्हणत होती भवानी? काकू ती येऊन गेल्यावर स्वराला हमखास हटकत असे. वर सल्ला देई की काही लोकांची खोडच वाईट, यांना नेहमी भांडणं लावण्यात मजा येते. त्या भवानीकडे लक्ष देत जाऊ नकोस. दिवस भराभर चालले होते. स्वराचं पदवीपर्यंतचं शिक्षण नुकतंच संपलं आणि ती टेबल टेनिसची राष्ट्रीय खेळाडू असल्यानं तिला एअर इंडियामध्ये सहजासहजी नोकरी मिळाली. आता काकूची लगबग सुरू झाली. एखादा चांगला मुलगा बघून स्वराचा हात पिवळ्या करण्याची तिला घाई झाली होती. अशात अनुदिशचं स्थळ चालून आलं. काकूच्याच मैत्रिणीचा माधवीचा मुलगा, पेशाने शिक्षक, सोज्वळ आणि सालस. एक दिवस काकूनी अचानक स्वराला प्रश्न केला, काय गं, तुझं तूच कुठे जमवलं नसशील तर अनुदिश कसा वाटतो? स्वरा गडबडून गेली. तिला समजेच ना काकूंना काय सांगू. ती गप्पा बसली. तिची मूकसंमती समजून काकूंनी दुसऱ्याच दिवशी अनुदेशकडील मंडळींना बोलावून लग्न पक्कं केलं. गोष्टी एवढ्या वेगानं घडतील हे न समजलेली स्वरा आजकाल खूप निराश राहू लागली.
तिचं तिच्याच ऑफिसमधील स्वर्णिमवर असलेलं प्रेम मनातून तिला अस्वस्थ करत होतं. तिच्या खूप संकोची स्वभावामुळं तिनं ही बातमी स्वर्णिमला कळवली देखील नव्हती. रात्रभर रडून थकलेले डोळे काकूंपासून कसे दडवावे हे तिला कळत नव्हतं. आणि अशातच एक दिवस बातमी आली की अनुदिश यू पी एस सीची परीक्षा पास झाला आणि लवकरच तो उपजिल्हाधिकारी म्हणून रुजू होणार आहे. त्यानंतर तीन चार दिवसांनी एक विचित्र घटना घडली. रविवारी दुपारी अचानक अनुदिश घरी आला आणि सांगू लागला की मला स्वरापेक्षा जाई जास्त आवडते आणि मी तिच्याशीच लग्न करणार. त्यावर काकूंचा आनंदी चेहरा बघितल्यावर ती थक्क झाली. आता तू जिल्हाधिकारी होणार, खरं तर तुला स्वरापेक्षा जाईच शोभून दिसेल असं त्या म्हणाल्यावर स्वराला या बातमीचा आनंद वाटत असूनही काकूबद्दलची आढी अजूनच घट्ट झाली. कारण शिवानीनं तिला म्हटलंच की अनुदिश जिल्हाधिकारी झाल्यावर लगेच काकूंनी तुझ्याऐवजी जाईचं भलं केलं बघ. पण हे घडल्यानंतर आता स्वरा धोका पत्करण्यास तयार नव्हती. तिनं लगेच स्वर्णिमला घरी येऊन काकूस भेटण्यास सांगितलं आणि बघता बघता एकाच मंडपात जाईचं आणि तिचं दोन्ही लग्न पार पडली देखील. लग्नात वरातीच्या निरोपाला काकू स्वराला मिठीत घेऊन रडताना सुद्धा शिवानी स्वराच्या कानाशी पुटपुटलीच, बघ आपल्या सख्ख्या मुलीचं भलं करून ही बाई मगरीचे अश्रू ढाळते. त्यामुळे असेल, पण स्वरानं कोरडेपणानंच काकूचा निरोप घेतला. लग्नानंतर दहा महिने भराभर गेले. आताशा काकूचा फोन आला तरी ती जेवढ्याच तेवढंच बोले. मागच्या एक महिन्यात काकूची तब्येत बरी नव्हती. अशात एक दिवस काकांचा फोन आला. काकूंना किडनीचा प्रॉब्लेम डिटेक्ट झाला आहे, तब्येत सिरियस आहे, उद्या तातडीने ऑपरेशन करणार आहेत. काकू तुझी खूप आठवण काढते आहे, तू नक्की ये. थोड्या अनमन्या भावनेनी पण कर्तव्य म्हणून ती दुसऱ्या दिवशी भेटायला गेली. काकूला तेव्हा ऑपरेशन रूममध्ये घेतलं होतं. काका आणि जाईजुई बाहेर बसले होते. ऑपरेशननंतर डॉक्टर म्हणाले, खूप मेजर ऑपरेशन होतं, आम्ही पूर्ण प्रयत्न केला आहे, पण पुढचे अठ्ठेचाळीस तास कठीण आहेत, त्यानंतर काय ते समजेल. पहिला दिवस तर हॉस्पिटलमध्ये खूप धावपळीत गेला. दुसऱ्या दिवशी काकूची तब्येत थोडीफार बरी होती. काका म्हणाले, स्वरा, काकूला एक महिन्यापूर्वीपासून जेव्हा या जीवघेण्या आजाराबद्दल कळलं तेव्हापासून ती एकच टुमणं लावून होती. स्वराला बोलवा, मला तिची आठवण येते आणि मला तिच्याशी बोलायचं आहे. पण तिला टेबलावर घेईपर्यंत तू आली नाहीस. तेव्हा आत जाताना तिने मला सांगितलं की माझं काय होणार मला ठाऊक नाही, पण एकदा स्वराला माझी रोजनिशी नक्की वाचायला द्या आणि तिला सांगा काकूनी जाता जाता तुझी क्षमा मागितली आहे.
आज काकूची तब्येत जरा बरी वाटतेय. तुम्ही बहिणी आज घरीच आराम करा, मी इथे दवाखान्यात थांबतो. काकांनी तिला सांगितलं की माझ्या टेबलाच्या ड्रॉवरमध्ये ती डायरी आहे, ती नक्की वाच. तिच्या लहानपणापासून काकूला रोज रात्री डायरीत काहीतरी लिहायची सवय आहे हे तिला माहिती होतं. पण ती त्यात काय लिहिते हे तिलाच नाही तर घरातल्या कुणालाही माहिती नव्हतं. म्हणूनच काकूची डायरी काढून खूप उत्सुकतेने ती वाचण्यास सुरुवात केली. पानं चाळत ती एकोणीस ऑक्टोबरपर्यंत पोचली. आत्तापर्यंत कुठे ओझरता उल्लेख सोडला तर तिच्याशी निगडीत बाबी त्या डायरीत खूपच कमी होत्या. पण या पानावर तिच्या आईबाबांच्या अपघाताचा उल्लेख होता. येथून पुढील काही ठळक पानं ती वाचू लागली. एकोणीस ऑक्टोबर. आज खूप वाईट घटना घडली. भाऊजी आणि जाऊबाईंचं एका अत्यंत भीषण अपघातात निधन झालं. स्वराचा बिचारीचा काय गुन्हा की तिच्यावर असा प्रसंग यावा. तिचं भाग्य थोर म्हणून ती वाचली. पण आता तिचं काय? या कठीण दुःखद प्रसंगातही सर्व तिचीच चर्चा करत होते. पण मी मनाशी निश्चय केला. यांच्याशी बोलले आणि ठरवलं की स्वरा माझ्या घरी राहील. आजपासून ती माझी तिसरी मुलगी. एकतीस ऑक्टोबर. तिला घरी नेताना यांनी परत एकदा मला विचारलं, बघ पुन्हा एकदा विचार कर. मी ठाम होते. यांना वचन दिलं, तिला माझ्या मुलींपेक्षा जास्त प्रेम देईन. उलट तुम्हाला कधी वाटलं की माझी वागणूक बदलतीये तर लगेच लक्षात आणून देत जा. एकोणीस नोव्हेंबर. भाऊजींना जाऊन एक महिना झाला. बिचारी स्वरा, तिला धक्का पचवायला खूप अवघड जातंय. कधीकधी मलाच बडबडून येतं. काय प्रसंग ओढवला बिचारीवर. आज तिला कुशीत घेऊन झोपले. तिला म्हटलं, तू मला आईच म्हणत जा. खूप बिलगून झोपली. जरा शांत वाटली. पाच मे. आज पोरींचा रिझल्ट लागला. जाईजुई नव्वदच्या वर, पण स्वरा जेमतेम फर्स्ट क्लासमध्ये. ठीक आहे, हे वर्ष कठीण जाणारच होतं, तरी तिने फर्स्ट क्लास मिळवला हेच समाधान. एकोणीस ऑक्टोबर. स्वराची काळजी वाटते, मुळीच अभ्यास करत नाही. काय बोलू तिला, खूप वाईट वाटेल. आज ती शिवानी, शिवानी कसली भवानीच ती आली होती. म्हणे किती हुशार होती स्वरा, आता पहा कशी माघारते अभ्यासात. कामं करावी लागत असणार दिवसभर तुला, मग थकल्यावर काय अभ्यास होणार. स्वराला म्हणत होती. आज तिला कसे सांगणार बाई गं, तिलाच नाही माझ्या मुलींनाही सवय लावते आहे कामांची. माझ्या मुली पुढे कशातही मागे राहायला नको. आणि हो, कामांची सवय तर असायलाच हवी, मग कुणी काही म्हणो. गेली भवानी उडत. पाच मे.
आज सातवीतही पुन्हा स्वराला जेमतेम फर्स्ट क्लासच मिळाला. मुलगी खरंच वाया जाते का? लोक काय म्हणतील? खरं तर हुशार आहे मुलगी, पण माझ्या प्रेमामुळे वाया जाते का? मला तिला जास्त बोलायला बरं वाटत नाही. जाऊबाईंचा चेहरा नजरेसमोर येतो. रागावली तर ती भवानी हिचं डोकं भरेल. पण तिच्या भवितव्याचा विचार मला करावाच लागेल, अन्यथा जाऊबाई मला क्षमा करणार नाहीत. आज तिला ठणकावून सांगितलं, बाई गं, मला काकूच म्हण तू, एवढ्या ढ मुलीची आई होणं मला मुळीच जमायचं नाही. तिला हे अपमानास्पद वाटलं तर ती सुधारेल तरी. मला माहिती आहे स्वरा हे मनाला लावून घेणार, पण ती जिद्देल आहे, ठरवेल ते करीलच. तिच्या भल्यासाठी मला वाईटपणा घ्यायला हरकत नाही. सात सप्टेंबर. आज स्वरा शाळेतून आली ती पडलेलं तोंड घेऊन. कारण विचारलं तर म्हणे कंपास हरवला, कुणी चोरला हे माहीत असूनही काहीच करू शकली नाही. असा राग आला म्हणून सांगू, कंपास चोरू गेल्याचं दुःख नाही, पण असा पुचाटपणा काय कामाचा? या जगात हिचा कसा टिकाव लागेल? ते काही नाही, स्वराला स्ट्रॉंग बनवावंच लागेल. आज काय आम्ही आहोत, पण उद्याचं काय? आता यांना सांगून तिला कराटेचा क्लास लावून देते. आणि हो, जाई सांगत होती हिला टेबल टेनिस छान येतं, चांगलं कोचिंग दिलं पाहिजे. स्वरा नक्की प्रगती करेलच, मला खात्री आहे. सहा जून. स्वराचा दहावीचा निकाल लागला. पोरीनं लाज राखली, चक्क एक्क्याऐंशी टक्के पडले. मी तिला आई म्हणू नकोस असं सांगितल्याचा फायदा झालेला दिसला. मन सारखं तुटत होतं, पण आज चीज झालं. माझ्या मनापेक्षा तिचं भलं होणं महत्त्वाचं. तेवीस जुलै. आज एका मोठ्या जबाबदारीतून पार पडते. स्वराला एअर इंडियामध्ये नोकरी मिळाली. मी भरून पावले. आज टेकडीच्या गणपतीला जाऊन आले. मी खूप खुश आहे. बस आता अजून एक जबाबदारी, हिच्या लग्नाची. एकोणीस सप्टेंबर. माधवीनं विषय काढला. स्वरासाठी माधवीचा अनुदेश छान मुलगा आहे. सध्या शिक्षक असला तरी स्पर्धा परीक्षा देतो आहे. पुढे नक्की प्रगती करेल. हुशार आहे. घरी येणं जाणं असल्यामुळे सगळ्यांना परिचित आहे. आज चोवीस नोव्हेंबर. आज कॉलेजमधून आल्यावर स्वराला विचारलं, अनुदेश कसा वाटतो तुला? गडबडून गेली ती, पण काही बोलली नाही. या दोघांचं लवकर जुळवावं म्हणतीये. आज माधवी आणि अनुदेशला बोलावलं. स्वराला सांगितल्यावर एवढ्या लवकर कशाला म्हणाली, पण योग्य गोष्टी योग्य वयातच झालेल्या चांगल्या. आज लग्न पक्कं केलं, समाधान वाटतंय. पण स्वरा का टेन्शनमध्ये दिसतीये? पंधरा डिसेंबर.
काहीतरी गडबड आहे. स्वरा खूप जास्त काळजीत दिसते. ही मुलगी मनातलं काही बोलत नाही लवकर. आजकाल डोळे सुजलेले दिसतात. विचारलं तर बोलत नाही. शेवटी अनुदिशलाच सांगावं लागलं, नक्की काय प्रॉब्लेम आहे ते बघ बाबा. एकतीस डिसेंबर. माझा अंदाज खरा निघाला. अनुदिशनं काढलेल्या माहितीप्रमाणे स्वरा दुसऱ्या कुणात तरी गुंतली आहे. मला माहिती होतं ही सहन करेल, पण बोलणार नाही. अनुदिशलाच सांगते, जरा मुलाविषयी जास्त माहिती काढ. मुलगा चांगला असेल तर काही हरकत नाही. पण अनुदिशला काय वाटेल? पंधरा जानेवारी. अनुदिश खरंच समजूतदार आहे. संपूर्ण माहिती काढलीच, पण मुलगा स्वर्णिम, निर्व्यसनी, स्वराला शोभणारा आणि विशेष म्हणजे तिची काळजी घेणारा आहे आणि तिच्याच ऑफिसमध्ये काम करतो. पण त्याला अजूनही स्वरानी लग्नाविषयी काहीच सांगितलं नाही. नुसतं एकट्यात रडून काय होणार? अनुदिशलाच विश्वासात घेतलं. काय करावं बरं? खूप टेन्शन आलंय. वीस फेब्रुवारी. माझा विश्वास अनुदिशनं सार्थ ठरवला. तो त्याच्या कुटुंबियांशी बोलला आणि त्यांनीच मला सांगितलं, मावशी आम्ही ठरवलं आहे की आम्ही दोन चार दिवसात तुमच्याकडे येणार आणि सांगणार की मला स्वरा नाही तर जाईशी लग्न करायचं आहे, तुम्हाला चालेल का? आणि हो, जाईचं पण मत अवश्य लक्षात घ्या. जाईला सर्व सांगितलं. तिला खरं तर धक्काच बसला, पण नंतर तिनं ही परिस्थिती समजल्यावर होकार भरला. तसंही अनुदेशमध्ये काय कमी होतं? ती सुद्धा म्हणाली, स्वाभिमानी स्वरा आपल्या कुटुंबियांना वाईट वाटू नये म्हणून तडजोड करेल. तसंही आपण काकूच्या घरी राहतो आणि त्यांना माझ्यामुळे खाली बघावं लागू नये हाच विचार स्वरा करत असणार. पण स्वर्णिमचं काय? अठ्ठावीस फेब्रुवारी. अनुदिशला आणि मी आज स्वर्णिमला भेटून सर्व कल्पना दिली. हे सर्व कळल्यावर तो दोन हात उडालाच. म्हणाला, स्वरा या एक महिन्यात खूप दडपणाखाली आहे असं मला वाटत होतं, पण तिला विचारलं तर ती म्हणाली काहीच नाही. स्वराला काही कळून न देण्याच्या अटीवर तो सुद्धा आमच्या नाटकात सामील झाला. सर्वांच्या भल्यासाठी, विशेषतः स्वराला न दुखावता. अनुदिशचे आणि माझे वारंवार आभार मानत तो म्हणाला, माझा संबंध देवमाणसांशी जुळतोय. मी खरंच खूप भाग्यवान आहे. बारा मार्च. होळीच्या निमित्ताने आज आमच्या घरी आम्ही नाटक घडवून आणलं.
नेमकी भवानीसुद्धा नको तेव्हा तिथे वेळेवर टपकली. अनुदिशनं सर्वांसमक्ष स्पष्ट शब्दात सांगितलं की मला स्वरापेक्षा जाई आवडते. मी सुद्धा आढेवेढे घेत तयार झाले आणि जाईनं आनंदानं होकार भरला. स्वरा दुखावली जरा. तिला अनुदिशनं नाकारलं यापेक्षा काकू किती अप्पलपोटी आहे, जाईचं भलं होतं आहे असं तिला वाटलं असणार. उपजिल्हाधिकारी झालेल्या अनुदिशला काकूनीच बहकवलं असेल हे भवानीनं तिच्या मनात भरलंच असेल. तिला काहीही वाटलं तरी तिचं भलं होतंय, बस मला दुसरं काय हवं. माझ्याशी धड वागत नाही. तिच्या डोळ्यात तिरस्कार दिसतो याचं मात्र फार वाईट वाटतं. पंचवीस मार्च. पुढील घटना किती फास्ट घडल्या. स्वरानी माझ्या नाकावर टिच्चून स्वर्णिमला घरी आणलं. त्यानं रीतसर स्वराला मागणी घातली. आम्ही होकार भरला. पाच मे. आज एकाच मांडवात स्वराचं आणि जाईचं लग्न पार पडलं. दोन मुली एकाच दिवशी घरातून जाणार याचं दुःख आई झाल्याशिवाय कुणाला कळणार बरं? त्यात स्वराचा माझ्याशी वागणुकीतला तुटकपणा जास्तच अस्वस्थ करत होता. खरं तर मी माझं वचन पूर्ण केलं याचा आनंद असूनही स्वराच्या स्पर्शातला कोरडेपणा मनाला चटका लावून जात होता. काय करू? वीस फेब्रुवारी. काल डॉक्टरांनी एक किडनी काढावी लागेल हे सांगितल्यावर भीती वाटली. त्रासावरून लक्षात येतं की उद्याचं ऑपरेशन कठीण जाणार. कसं होईल कुणास ठाऊक. माझं काही बरं वाईट झालं तर स्वराच्या मनातला माझ्या बाबतीतला कडवटपणा तसाच राहील. कालपासून यांच्या मागे खूप लागली आहे. म्हटलं स्वराला बोलावून घ्या ना, मला तिच्याशी बोलायचं आहे. तिच्या स्पर्शातला ओलावा आज जीवनाच्या या टप्प्यावर मला खूप हवासा वाटतोय. निदान जाताना तरी तिने मला क्षमा करू देत. पोरगी अजून नाही आली. काकूंची डायरी वाचताना स्वराच्या मनात विचारांचं काहूर उठलं होतं. अश्रूंच्या धारा दोन्ही डोळ्यातून सतत वाहत होत्या. माझ्या आयुष्याचं सोनं बनवण्यासाठी जिनं स्वतःचं आयुष्य वेचलं त्या देवतेसमान काकूशी आपली वागणूक आठवून ती हळहळत होती. देवाकडे हात जोडून स्वरा विनंती करत होती की मला फक्त एक चान्स दे, काही अंशी का होईना पण मी या उपकाराचं ओझं फेडण्याचा नक्की प्रयत्न करेन. तेव्हाच काकांचा फोन खणखणला. एक अनामिक भीती तिच्या मनात दाटून आली.
थरथरत्या हाताने तिने फोन उचलला. काका सांगत होते, स्वरा, आत्ताच काकूंना शुद्ध आली. She is out of danger. सर्वात आधी तुझीच आठवण काढली. पुढचं काहीच न ऐकता स्वरा तशीच हॉस्पिटलकडे धावली. काकूला स्वरानी मारलेल्या मिठीतून स्वराच्या भावना व्यक्त होत होत्या. काकूलाही स्वराच्या भावना स्पर्शातील ओलाव्यातूनच कळत होत्या. लग्नाच्या दिवशीच्या पाठवणीच्या अश्रूतील आणि आजच्या अश्रूतील फरक दोघींनाही जाणवत होता. काकू उद्गारल्या, बस आता मी सुखाने मरेन. जीवाच्या आकांताने स्वरानी काकूच्या ओठावर हात ठेवला आणि म्हणाली, आता पूर्ण बरी होईपर्यंत तू माझ्याकडे येणार आहेस माहेरपणा करता, बरं का आई?